कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील लोटे गावातील रस्त्यांवर तसेच पायवाटांवर गेली अनेक वर्ष तुरळक प्रमाणावर पथदिवे लावण्यात आले होते, परंतु अनेक ठिकाणी अद्याप देखील पथदिवे नव्हते. लोटे हे गाव इंडस्ट्रीयल एरियातील गाव असल्यामुळे या ठिकाणी सतत रात्री अपरात्री रहदारी चालू असते. यातूनच सर्वत्र पथदिवे असावेत असा संकल्प करण्यात आला आणि गेल्या एक वर्षाच्या प्रयत्नातून शासकीय पातळीवरच्या मंजुऱ्या व पूर्तता करून हा प्रकल्प पूर्ण झालाय. यासाठी सर्व सदस्यांनी पुढाकार घेतलाय. ग्रामपंचायत सदस्य संकेत चाळके यांच्या सततच्या प्रयत्नाने व पाठपुराव्याने संपूर्ण गावात तसेच प्रत्येक वाडी वस्त्यांमध्ये पथदिवे बसवण्यात आलेत. संपूर्ण गावात एकशे पन्नास ठिकाणी स्ट्रीट लाईट बसवण्यात आल्यात. सदर कामासाठी ग्रामपंचायत लोटेचे विशेष कौतुक ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. तसेच सर्व ग्रामस्थ समाधान व्यक्त करतायत.
आज ग्रामपंचायत लोटेच्या वतीने लोटेगावचे सरपंच आमचे मार्गदर्शक चंद्रकांत चाळके यांच्या माध्यमातून तसेच आज माझ्या सर्व ग्रामपंचायत सहकार्यांच्या माध्यमातून आज लोटे गावामध्ये आपण जवळपास अडीचशे स्ट्रीट लाईट लावल्या. यामध्ये जवळपास दीडशे असे पोल होते ज्या पोलवर लाईट नव्हती आणि अशा दीडशे पोलवर आपण गावामध्ये संपूर्ण स्ट्रीट लाईट आज लावण्यात आलेली आहे. आणि या गावामध्ये M I D C area असल्यामुळे त्याचा फायदा येथील नागरिकांना रात्री अपरात्री जाण्यासाठी या लाईटचा उपयोग होणार आहे.
आपण आता बघताय की आताच एक नुकतंच एक उद्घाटन आपण केलं, ते म्हणजे म्हसोबावाडी येथील स्ट्रीट लाईटचं. त्याचबरोबर आपण बघितलं तर काजूपाड्यामध्ये देखील आपण स्ट्रीट लाईटचं उद्घाटन करून आलो. तर हे जे आपण बघतोय की गेली पस्तीस वर्ष आम्ही मागणी करत होतो, ग्राम ग्रामस्थांतर्फे आम्ही मागण्या करत होतो की आम्हाला स्ट्रीट लाईट पाहिजेत. स्ट्रीट लाईट दिल्या होत्या, परंतु थोडंसं सोलार सिस्टीममध्ये होत्या. पावसाळा आला की काही ना काही प्रॉब्लेम यायचे. अशा प्रॉब्लेमवरती सगळे संकटांवरती मात करत लोटे ग्रामपंचायतने असा निर्णय घेतला की प्रत्येक स्ट्रीटवरती स्ट्रीट लाईटवरती जे आपले पोल आहेत लाईटचे, त्या पोलवरती स्ट्रीट लाईट लावावे असे त्यांनी संकल्प केला आणि निश्चितच तो त्याने चांगल्या पद्धतीने पार पाडला. आज जवळजवळ नाही म्हटलं तर अडीचशे ते तीनशे आपले स्ट्रीट लाईट आतापर्यंत लावलेले आहेत. तर मी निश्चितच धन्यवाद देईन ह्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतले ते आमचे मित्र संकेत चाळके त्यांचे, त्याचबरोबर वाडीतले गावचे आमचे सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य यांचा मी निश्चित आभारी आहे. ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मी निश्चित आभार मानतो.
लोटे ग्रामपंचायतीच्या वतीनं तलारवाडी लोटेमाळ या ठिकाणी स्ट्रीट लाईटचं उद्घाटन आज पंधरा ऑगस्टच्या औचित्य साधून सर्व ग्रामपंचायत सदस्य, तलारवाडीमधील आमचे सर्व ग्रामस्थ यांच्या माध्यमातून गेल्या पस्तीस चाळीस वर्षापूर्वीची जी समस्या होती ती आज समस्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून दूर झालेली आहे. याचा पुरेपूर या स्ट्रीट लाईटचा या ठिकाणी येणाऱ्या सगळ्या ग्रामस्थांना पुरेपूर त्याचा फायदा होईल आणि त्या ठिकाणी अजून काही जर अपुरे राहिलेले काम असेल तर ते सुद्धा ग्रामपंचायतीच्या वतीनं पूर्णत्वास नेण्यासाठी ग्रामपंचायत प्रयत्न करेल. गेल्या पंधरा दिवसामध्ये संपूर्ण गावामध्ये अकरा वाड्यांमध्ये अशा प्रकारचे स्ट्रीट लाईटचं काम पूर्णत्वास नेलं. जवळजवळ अडीचशे तीनशे स्ट्रीट लाईट या ठिकाणी लोटे ग्रामपंचायतीच्या वतीनं हा स्ट्रीट लाईटचा प्रोजेक्ट आम्ही ग्रामपंचायतीच्या पूर्णत्वास नेलेला आहे.